अच्छा, XL double XL. Khadi cotton आहे ना? अरे अरे वा, सुंदर पीस आहे. 200 रुपयाला. कुठलाही घ्या, 850, 650. अच्छा, M to XXL white सुंदर आहे ना, 100 रुपयाला. 2 बाय 2 550ला, 250 रुपये. हे कितीला आहे? 450 वाटतंय. अहो, घातल्यानंतर खूप. हे पण 250. अच्छा, 150. तो पण पिंक मस्त आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे, विसावाच्या रोडला. विसावाच्या समोरच आहे ना टायटनचा शोरूम आहे आणि टायटनच्या शोरूमच्या बाजूला रोड आहे ना, तो आपण सगळा काही कव्हर करणार आहे आणि पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे आपण टायटनचं शोरूम बघतोय आणि हे विसावा हॉटेल आहे. पण आपण आहे ना या रोडला जाणार नाही, या सरळ या रोडला जाणार नाही, आपण ना या रोडला करणार आहे. म्हणजे हे रोडवरती आहे ना एक नवीन नवीन स्टॉक आलेले आहेत, तर आपण जे काय आले ते आपण सगळं काही यामध्ये कव्हर करणार आहे. म्हणजे ज्वेलरी पण आहे आणि कुर्ती पण आहे, लॉंग कुर्ती पण आहे. तर सगळ्यात पहिले ना आपण हे बघा, हे बघतोय काय इकडेच काटे आहेत, हे बघा, हे फक्त पाण्यामध्ये ठेवायचे आणि अशी फुलं येणार, गुलजार फुल. 50 रुपयाला एक आणि 100ला 3. अच्छा, हे बघा, हे असे स्टिक आहेत फक्त. अच्छा, कलर कलर आहे, चांगलं आहे, काहीतरी वेगळंच नवीन आहे. पण तो फुल आला पाहिजे बाहेर. हा फुल नाही बाहेर आला तर गेले ना 50 रुपये. हे बघा, हे 200 200 आहे, हे 200 200 रुपयाला आहे. हे बघा, हे 200, हे पण 200,
200 200 200.
हे पण छान आहे, 200 रुपयाला मस्त आहे. हा, यामध्ये कलर बघा किती कलर ऑप्शन आहे, चांगली क्वालिटी. कलर एक आणि तो 2 कलर. कुठलेही घ्या 200. अच्छा, यातली कुठलीही घ्या 200. आणि हे बाजूला
शायद उनके सदके से क्या मिलता है, 200 रुपया.
हे कितीला आहे? हे पण 200. हे 200. हा कोणता कपडा आहे?
ये चाटा है.
अच्छा, हे 200ला आहे.
हाँ हाँ, कुछ
कोणतेही यातले. हे बघा, मोठी घ्या छोटी घ्या 200 रुपयाला. हे 200. आपण एक मस्त आहे बघा, हा पीस पण छान आहे. हे 200. स्लिंग बॅग पण आहेत. हा, हे बघा, स्लिंग पण आहे, म्हणजे प्रत्येकाला स्लिंग बॅगचा हे पण दिलेलं आहे, बक्कल पण दिलेलं आहे. 200. आणि हे कितीला आहे तिकडे वरती?
ये 100 रुपये.
अच्छा, हे 100 100 वाले आहेत. तिकडे गर्दी कसली आहे.
कुर्तीची आणि हे दुपट्टा, हे कितीला आहे दुपट्टा?
कलर आहेत काय?
अच्छा, हे 200 रुपयाला पॅन्ट आहेत. एवढे कलर ऑप्शन आहेत 200 200ला.
साईज काय?
कपडा चांगला आहे. अच्छा, XXL. कपडा एकदम सॉफ्ट आहे. हे कितीला आहे दुपट्टे? 100 रुपयाला. अच्छा, हे 100 100. हे बघा, एवढे पॅन्टीचे ऑप्शन आहेत. हे 200 200 रुपयाला कलर. गर्दी बघा इथं कुर्तीच्या इथं चांगली गर्दी आहे. चला आता हे बघा, या रोडला आपण जाणार आहे सरळ. हा रोड आपण कव्हर करणार आहे. सेट आहे काय पूर्ण? कितीला आहे?
850.
850.
850 कुठला पण.
अच्छा, कुठलाही घ्या 850. पूर्ण 3 पीस आहे.
पूर्ण फ्री.
स्टिचवाला आहे का?
ठीक आहे.
अच्छा, स्टिचवाला आहे. हे बघा 850ला कुठलाही घ्या. हे पण 850. हे बघा, हे 850. हे बघा, हा पण छान पीस आहे. दुपट्टा टॉप बॉटम. त्यामध्ये हे बघा व्हाईट. हा बघा, हा एक पीस बघा असा आहे 850. छान आहे 850ला. कलर बघा किती कलर ऑप्शन आणि पॅटर्न वेगवेगळे आहेत. हा एक कॉटसेट आहे वाटतं. कॉटसेट आहेत ना? कितीला आहे कॉटसेट?
650.
650. एक कलर बघा 650 मध्ये आहे कॉटसेट. साईज काय कॉटसेट मध्ये? सगळे साईज आहे आणि सेम प्राइस 650. अच्छा, सेम प्राइस. आणि या ताई बसतात ना, बरोबर आहे. बघा हे रखुमाई कॉटन हब आहे आणि फेमस आहे टायटनचं शोरूम आहे. बघा वरती टायटनचं शोरूम आहे, त्या बाजूला विसावा हॉटेल आहे. म्हणजे टायटनच्या शोरूमच्या खालीच बसतात. 650ला कॉट सेट आहेत, सगळे साईज आहेत. हे आपण पीस छान.
XL.
यांच्याकडे बघा ही कुर्ती आहे. कशी आहे दादा ही कुर्ती?
600 है.
600 रुपयाला. साईज काय त्याच्यामध्ये?
M to XXL.
अच्छा, M to XXL. व्हाईटवाला छान आहे. सेम प्राइस असेल ना M to?
हे 400, हे 300 आणि हे 600.
अच्छा, हे 300, हे 400 आणि 600, तीन प्राइस आहेत. हे 400, हे एम साईज आहे, एम साईज आहे, पण एक्सेल साईज आहे. हे XXL. अच्छा, हे 600. सगळे पॅटर्न त्यांनी बघा वरती ठेवलेले आहे. आणि ज्वेलरी इकडे हे बघा कितीला आहे?
250 है भाई.
250.
ये 250 का, 150 का या 100 का.
अच्छा, हे बघा हे 150,
तू कोण भाजी हो रे?
150 वाले दाखवत आहे बघा. हे मोठे झुमके,
जहिया भूख लागी तारा लड़े भाजी लाई.
हे गोल्डन मध्ये पण छान आहे. हे बघा हे मोठे झुमके मध्ये, हे 250 वाले आहेत खाली.
इंदिरा, काम कर, हमारे खाक मना ना है, रोटी भाजी ते खा ले, हम चावल खा ले. दो ही रोटी है, खा ले.
आणि हे 100 वाले आहेत, हे 100चे आहेत.
इमरान भाई, रोटी भाजी खाओ पूरा. मेरा
हे बघा, सुंदर आहे ना 100 रुपयाला.
पुलाव है, वो नहीं, पुलाव है मेरे पास.
ते आवडले मला, छान आहे.
ये भी खाओ, वो भी खाओ, सब खाओ.
हे सगळे 100 100 वाले आहेत.
हाँ.
हे बघा इकडे आहे ना चनिया चोली आहे, पण बंद आहे. हा बंद करून गेलाय का? हा जेवायला गेलाय हा. अच्छा, जेवायला गेलाय. चनिया चोली बघा, हा चनिया चोलीचा स्टॉल आहे. इथे टी शर्ट, ते बाजूला चप्पल. आता आपण असं सरळ जाणार आहे, तर सरळ मी तुम्हाला हे बघा हे इथे टी शर्टच आहे. इकडे लहान मुलांचा पण आहे. हा लहान मुलांचा आपण कव्हर करणार आहे, तिकडे जाणार आहे. हे बघा हे ज्वेलरीच आपण बघूया. दादा कितीला आहे ते?
100ला.
100ला आहे. हे पण 100?
हो का? हे सगळे 100.
अच्छा, हे सगळे 100 वाले आहेत. बघा हे 100.
छान आहे पण. आणि इकडे चार चार कडे आहेत. हे कडे कितीला आहेत? अच्छा, हे पण 100. हे 100. हे बघा, हे 200 आहेत. हे बघा, हे 100 रुपयाला 2 बाय 2. त्यामध्ये सिल्वर पण आहे. हे बघा, हार पण यांच्याकडे चांगले चांगले. अच्छा, बेडशीट कशी आहे दादा बेडशीट? बेडशीट 450. सिंगल आहे का डबल आहे? डबल आहे. आणि पिलो कवर?
एक किलो पर 180 का जोड़ी है.
अच्छा, 180 रुपयाला जोडी. कॉटन आहे ना?
कॉटन का.
आणि काय डबल आहे काय?
हाँ, डबल बेड का 550.
कितीला आहे? 550ला दोन पिलो कवर.
और साथ है
ही किती बाय किती येते?
13,000. दोन दोन
दोन आहेत का हे? अच्छा, आतमध्ये दोन आहे सिंगल. कितीला बोलले तुम्ही दोन?
4.5.
450ला दोन. ते 550. हा, दोन पिलो कवर सगळं. ही कुर्ती इकडे बाजूला लहान मुलांचे बघा, चप्पलचं लहान मुलांचे बघा आपण लागतात ना आपल्याला. बघा, हे कितीला आहे दादा? कितीला आहे?
ए क्या भाव पडे? 200 रुपये.
200 रुपये. 200, हे पण 200. क्रॉक्स आहेत ना या? आणि हे कितीला येतात?
250 रुपये.
हे 250. हे 250ची रेंज आहे. आणि खाली चप्पल?
150.
अच्छा, 150. कस्टमर
सगळा इंटर होईल.
शूज दाखवा, शूज. अरे वा, सुंदर शूज आहे हो. कितीला आहे हा?
350.
350ला. आवाज करतो काय?
नाही, लाइटिंग.
अच्छा, लाईट्स आहेत काय?
इसके माप के है क्या?
ओके ओके ओके, हा हा.
भेटेल ना. हे कैलाश स्पायडरमैन है, देखो है ना, क्यों होते हैं. यही लाने बताओ, यही दर पर बताओ.
कुर्ती इकडे पण आहे बघा, कुर्ती
बोला मॅडम, दाखवू का?
थोडे वेगळे पॅटर्न आहे. कितीला दादा?
300 सर.
300 रुपये. आणि लॉंगमध्ये 250 रुपये.
250.
साईज काय लॉंगमध्ये?
Size XL, double XL.
अच्छा, XL double XL.
फॅन्सीमध्ये दाखवू की लॉंगमध्ये दाखवू?
अच्छा, एवढे पॅटर्न आहेत ना हे मिररमध्ये आहेत ना?
भरपूर पॅटर्न.
कपडा चांगला आहे हो. कपडा कोणता?
चांगले चांगले कापड आहे. कॉटन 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 कॉटन, खादी सब मिलेगा आपको.
कोणता आहे? कॉटन आहे ना? कॉटन खादी पण आहे. हे कितीला आहे ते?
250ला.
250 रुपये. काय साईज आहे? एक्सेल.
हाँ बोलिए सर.
भारी भारी पॅटर्न आहे.
हे बघा, कॉटन आहे. कितीला ही?
250ला सर, 250.
250 रुपयाला. कोणती साईज घ्या की 250ला?
हां, XL double XL 250.
कोणती साईज 250ला? अच्छा, XL double XL 250 आणि त्याच्यावरती घेतली तर साईज
250. 350.
350 डायरेक्ट.
3XL 350.
अच्छा, ट्रिपल XL.
Size 2 पर खादी कॉटन है.
हा कपडा चांगला आहे. हा खादी कॉटन आहे ना, पॅटर्न पण छान आहे. यामध्ये कलर किती आहेत?
कलर तीन कलर.
3 कलर आहेत. हा कितीला येतो?
250ला.
250 रुपयाला XL. यामध्ये मोठी साईज मिळेल.
हां, मोठी साईज मिळेल.
हा बघा, हा पण छान आहे,
चांगले का?
मस्त आहे हा पण. 250 रुपये XL. एक मोठी साईज दाखवा ना मला. अच्छा, खादी आहे ना?
हां, खादी.
अरे सुंदर आहे दादा, पीस मस्त आहे हा, छान नेकला केलंय.
तुम्हारे लिए ना
डबल XL कितीला आहे?
250ला.
250 रुपयाला.
आपकी साइज इधर
कोणता पण
खादी कॉटन 250 रुपये. हे दादा जे बसतात ना, हे बघा, हे रूप मिलन आहे.
रूप मिलन समोर.
हे रूप मिलन समोरच बसतात आणि खूप व्हरायटी यांच्याकडे. कुर्तीमध्ये मला व्हरायटी खूप आवडल्यात. आपण कपडा वेगळा आहे, हे फॅन्सी मध्ये आहे ना.
त्या फॅन्सीमध्ये साईज सब मिळेल 250ला.
हे 250 रुपये. ह्याच्यामध्ये पण साईज असतात सगळे.
साईज सब. हा, चांगले चांगले पॅटर्न आहे. हा, चांगली क्रोशिया 300ला.
क्रोशिया कितीला आहे?
300ला.
300 रुपये.
ते बी पॅटर्न, हे बी 300ला.
हा पण 300. अच्छा, हे सगळे व्हाईट मध्येच येतात हा, फक्त हे वरचे कलर वेगळे येतात.
हां, खादी कॉटन वरचे. हां, वेगळे वेगळे कलर.
खादी कॉटन.
हे अशा सुती 250ला.
हे कितीला आहे? 250 रुपये. यात पण कलर आहे बघा, फक्त व्हाईट आहे, पण हे फक्त बटरफ्लाय आहेत ना, वेगवेगळे कलरचे येणार.
हा, भरपूर कलर आहे, भरपूर पॅटर्न आहे, भरपूर कलर आहे.
कलर ऑप्शन खूप आहेत.
या मेश टॉप.
कोणता टॉप?
मेश टॉप.
अच्छा, मेश टॉप.
तीन कलर.
3 कलर आहेत. कितीला आहे?
300ला.
300 रुपये. स्ट्रेचेबल होतो ना हा?
फुल स्टेच पावर नाहीत कपडा.
अच्छा, ओके ओके. थोडा फॅन्सी मध्ये येतो तो. शर्ट्स पण आहे दादांकडे. हा पण एक कुर्ता मस्त आहे हा कलर मध्ये. हा कितीला आहे हा?
300ला तर.
300 रुपयाला. छान वाटतं. शर्ट आहे ना ते?
हां, दाखवू.
हा दाखव रेश. त्याच्यामध्ये काय साईज आहे शर्ट मध्ये?
Size XL, double XL.
अच्छा, XL double XL.
भरपूर पॅटर्न.
हे बघा, मस्त कलर. मला तो पण आवडला कलर ऑरेंज. त्याच्यामध्ये अरे वा, सुंदर पीस आलाय हा.
चांगली कापड.
कपडा पण चांगला आहे आणि पीस पण छान आहे हा. याच्यामध्ये साईज पण आहे यांच्याकडे.
साईज पॅनमध्ये भेटेल ना.
आणि किती बोलले तुम्ही?
ते 300ला.
300 रुपयाला. असा जर लॉंग मध्ये असता तर भारी दिसला असता.
खादी कॉटनची पण खूप व्हरायटी आहे. खादी कॉटन हा डॉटेडवाला पण छान आहे. इकडे बघू शकतो बघा, एवढे ऑप्शन आहे खादी कॉटनमध्ये. बघा इकडे पण एवढे ऑप्शन आहेत. हा बघा XXL हा खादी कॉटनमध्येच आहे. कपडा खूप छान आहे. चला धन्यवाद दादा.
Okay sir, thank you.
Thank you, thank you दादा. अच्छा, रेडीमेड ब्लाऊज आहेत हा इकडे. काय स्टार्टिंग काय आहे?
250 स्टार्टिंग है.
अच्छा, 250 रुपये स्टार्टिंग आहे. हे कितीला आहेत?
ये 450 है.
450. 450. आणि हे वाले?
ये 250 का है नॉर्मल
अच्छा, हे 250. आणि ते गोल्डनमध्ये
ये 550 है.
550. आणि सगळे लॉंग कुर्ती आणि शॉर्ट कुर्ती.
250 स्टार्टिंग है,
250 रुपये स्टार्टिंग आहे ना?
लास्ट 500 तक है.
अच्छा, लास्ट 500 वाला. 500 वाला कोणता आहे?
हा बघा
हा 500 रुपयाला. कोणता कपडा आहे? कॉटन आहे? अस्तर आहे काय? अच्छा, अस्तर पण आहे.
हा अस्तर आहे,
अच्छा, हे एम्ब्रॉयडरी केलेलं आहे काय?
रेडी और याच्या शिफॉन जॉर्जेटमध्ये पाहिजे बघा, असं आला 300.
छान आहे. हा शिफॉन आहे.
हा नाही नाही 300, 300 सर्व साईज आहे आपले.
हा पण 500. हा 300 रुपये. अच्छा, सगळे साईज आहेत ना? हा खालचा मस्त होता 500वाला. काय कमी होईल का? का फिक्स असतं?
हा कमी होणार, असं नाही ना, फिक्स नाही.
कमी होतात ना? याच्यामध्ये कलर असतात काय व्हाईटच मिळतो?
नाही नाही फक्त क्रीम असतं.
अच्छा, फक्त सिंगल म्हणजे व्हाईटच असतो
हो,
याच्या पण. आणि कोणता बोलला कपडा अजून?
हे जॉर्जेटमध्ये
अच्छा, जॉर्जेटमध्ये. जॉर्जेटचे कितीला आहे?
300 रुपयाला.
300 रुपयाच.
कॉटनमध्ये 250 रुपयाला आहे.
अच्छा, एक कॉटन आहे बघा, हे 250.
हे 250 रुपयाला. त्याच्यामध्ये सर्व साईज आहे.
हे प्रिंट जाणार नाही ना हे?
नाही नाही काय नाही, खादी कॉटन
हा खादी कॉटन आहे. अच्छा, कितीला बोललास तू हा पीस?
250ला.
250 रुपयाला, डबल XL.
हा Double ती वाले घेणार 300 रुपयाला.
अच्छा, हे डबल एक्सेलच्या वरती घेतली तर 300 रुपयाला.
300 रुपये. XL double XL 250, triple घेणार 300.
म्हणजे 250 300 दोन प्राईज आहेत. पण याच्याकडे पण व्हरायटी चांगली आहे. आणि हा जो बसतो ना, कुठे बसतोस तू बाबा?
रंगोली सोम
कुठला? रंगोळी. हे बघा रंगोली, हे रंगोलीच्या बरोबर शॉपच्या खालीच आहेत. आणि आता आहे ना मस्त व्हरायटी आले, म्हणजे आता गणपती सीझन आहे, नवरात्री आहे, तर छान छान पॅटर्न आले. हा पण एक फर्स्ट पॅटर्न मस्त आहे, मस्त वाटतंय. घातल्यानंतर खूप छान वाटेल हा पीस. कितीला आहे हा?
250 रुपये.
250 रुपये. सॉफ्ट कपडा, एकदम सॉफ्ट. आणि आतमध्ये अच्छा, याला अस्तरची गरज नाही.
नाही असतंच करा, जाड आहे कपडे आहे ना.
चालेल. शॉर्ट टॉपची काय प्राइस असते?
250, 200, 300.
अच्छा, 200, 250, 300. चालेल चल, धन्यवाद. हे बघा, या आता इकडे लहान मुलांचे बघतो. हे बघा, हे लहान मुलांचे बघा. हे किती साईज आहे?
250.
250 रुपयाला. साईज काय आहे?
साईज आहे ना आपल्याकडे, किती पाहिजे तुम्हाला?
सगळे साईज आहे काय? नाही, मला फक्त दाखवायचं आहे, शूट करतोय मी.
ओके.
हे कितीला आहे?
हा पण 250.
हे पण 250.
आणि हे वाले 250च.
पण 250.
आणि हे जॅकेट 250च.
पण 250.
17 लेंग आहे. हा कितीला सेट आहे?
हे पण 250.
250 रुपयाला. साईज काय तुमच्याकडे?
साईज आहे ना, 4 वर्ष, 3 वर्ष, 2 वर्ष, 1 वर्ष, 1 वर्षापर्यंत.
सुरुवात काय साईज आहे? अच्छा, 1 वर्षापासून सुरुवात आहे आणि प्राइस 250 रुपये स्टार्टिंग आहे.
250, 200.
अच्छा, हे इकडे 200 वाले आहे. ही छोटी साईज आहे, 15 नंबर 16 नंबर आहे. हा, हे कितीला आहे?
हे पण 250.
हे पण 250 वाले. अच्छा, समोर ज्वेलरीच आहे आणि इथं पण शर्ट्स आहेत. ते इकडं पण पॅन्ट, दुपट्टा, हे शॉर्ट, हे आपण शॉर्ट टॉप कितीला दादा हे?
200 रुपये शॉर्ट है.
200 रुपयाला. शॉर्ट टॉप आहे 200 रुपयाला आहे. पॅन्ट आहेत, दुपट्टा आहे. इकडे बघा चप्पल आहेत. त्या बाजूला पण आहे बघा इकडे. दादा काय प्राइस मध्ये ही?
250 रुपये.
250 रुपये. डिस्ट्रीप आहे. हे बघा ही कुर्ती कितीला आहे दादा ही कुर्ती?
450.
250 रुपये. साईज आहे XXL, size आहे 40. हे काय वन पीस आहेत काय?
वन पीस 350.
कितीला आहे ते? 350 रुपये. साईज काय आहे ते वन पीस मध्ये?
M L XL double XL.
किती?
M L XL double XL.
M XL XXL. कोणतीही साईज घ्या, 350.
350.
एक दोन दाखव पीस मला फक्त. अच्छा, हे सगळे लावलेले आहेत काय? चालेल, ठीक आहे, चालेल, thank you. बांगड्यांचं कुठे आहे दादा? काय प्राइस मध्ये आहे त्या? हा दादा, अच्छा 150, 150ला 4.
वो 200 का आएगा, 150 का, ये 100 आएगा, ये सब 100 रुपये.
हे 150 रुपयाला आहे बघा, हे 150 आणि हे 200 रुपये बघा. हे 200ला मोठे मोठे कडे आहेत हा. अच्छा, हे 200, 150, हे 100 रुपये.
100 रुपये. ये भी 100 आएगा.
कोणते? अच्छा, हे पण 100ला.
हाँ, वीडियो बनाते हैं क्या भाई?
अच्छा, हे 100. हा कितीला सेट आहे?
ये 250 का है.
250 रुपये. अक्षय कांबळे,
कौन सा कैमरा?
छान.
चैनल नाम चैनल यूट्यूब पे ना.
आणि हे कितीला दादा? हे कितीला आहे?
ये 100 रुपये का.
100 रुपये. हे 100 रुपयाला आहे बघा. यांच्याकडे खूप सुंदर सुंदर बांगड्या आहेत. आणि हे दादा जे बसतात ना, हे बरोबर कुठे बसतात माहिती आहे का? आज सिग्नल आहे, आज सिग्नल आहे.
पानेरी के सामने.
अच्छा, पानेरीच्या समोर. हा, हे सिग्नल आहे बघा, सिग्नलच्या.
कुठे सोसायटी स्टोर? हे बघा, हा सोसायटी स्टोअर. हे सोसायटी स्टोअरच्या खालीच बसतात आणि खूप सुंदर बांगड्या त्यांच्याकडे. हे बघा कडे 100 रुपयाला.
ये 100 रुपये का.
हे थोडे स्क्वेअर मध्ये कितीला आहे?
ये 100 रुपये का.
हे पण 100. साईज सगळे आहेत ना?
हाँ, सगळे लहान मोठे सगळे.
सगळे साईज आहे, लहान मोठे घ्या. 100. हे कितीला आहे दादा? अच्छा, 150ला 2. इथं पण हे बघा सेट आहे. हे स्टिच करायला लागतील मला वाटतं. आणि हे काय आहेत? हे काय आहेत?
Table cover, sofa cover.
अच्छा, टेबल कव्हर, सोफा कव्हर. कितीला आहे ते? कितीला आहेत?
ही टेबलवर टाकायला येणार 220 रुपये येणार.
किती रुपयाला आहे? 220 रुपये. आणि हे काय आहेत?
ही सोफावर टाकायला आहे.
अच्छा, सोफ्यावर टाकायला कव्हर आहे. ते कितीला आहेत?
तो घेणार 1200 रुपये आहे. याच्यामध्ये घेणार 2500 वाले आहे, 950 वाले आहे, 950 वाले आहे.
1200, 2500 आणि 950. साईज काय येते पण यात?
साईज फुल बरोबर येणार. मागे टेकायला येणार, बसायला येणार, चेअरला येणार.
अच्छा, टेकायला येणार, बसायला येणार, म्हणजे साईज फुल येणार. ते परकर आहे बघा, इकडे गर्दी बघा.
150, 150.
अच्छा, 150 150ला. दाखव रे जरा, एक दोन पॅटर्न दाखव. साईज काय?
XL, double XL, triple XL, सब साइज है.
XL, double XL. अच्छा, सगळ्या साईज आहे 150 150ला. जरा अजून दाखव चांगले चांगले.
ये लो मैडम, एक जैसा दो.
हे बघ, ब्लॅक मध्ये पण छान आहे. हे 150 150लाच आहे हा फक्त. तो बघा, तो पण पिंक मस्त आहे.
ये देखो, पीछे नॉट आएगा, आगे से ऐसा आएगा, स्क्रीन बड़ा आएगा.
अच्छा, छान.
देखो, घेरे में आएगा.
हे किती? 150 पण.
हाँ, 150.
सुंदर आहे बघा. युनियन काय, unique matching centre, unique matching सेंटरच्या समोरच 150 150. मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. नव्याने श्री स्वामी समर्थ, श्री गुरु दत्ता. Bye bye.